नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. लडाखमधल्या सोनम वांगचुक यांचं नाव आता सुप्रसिद्ध आहे. ते लडाखमध्ये राहतात आणि स्वतःला एक वैज्ञानिक आणि पर्यावरण रक्षक असं म्हणवतात. पर्यावरण रक्षक आणि वैज्ञानिक असं म्हणवतात, हे मी वाक्य म्हणवतात हा शब्द का वापरलाय हा व्हिडिओ संपता संपता आपल्याला लक्षात येईल. हे सध्या उपोषणावर बसलेत. 35 दिवसांचं उपोषण ते करणार आहेत. त्या उपोषणामध्ये ते मागणी करतायत की लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा द्या, 6व्या शेड्यूल प्रमाणे इकडे ऑटोनॉमस काउन्सिल असावी अशी त्यांची मागणी आहे. त्यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. पण हेच खरं कारण आहे का, का दुसरं काही कारण आहे की जे मागे टाकायला तिकडनं लक्ष दुसरीकडे हटवायला ते या प्रकारच्या उपोषणाला बसलेत? 2018 साली शासनानं त्यांना त्यांची एक संस्था आहे, Himalayan Institute of Alternatives Ladakh, म्हणजे ही लडाखची संस्था आहे, HIAL असा त्याचा शॉर्टकट आहे, हिमालयन इन्स्टिट्यूट ऑफ ऑल्टरनेटिव्स. त्यातनं ते नवीन वैज्ञानिकांना वगैरे प्रशिक्षण देणार अशा प्रकारची त्यांची कामं आहेत. पर्यावरण विज्ञान या क्षेत्रात काही शोध लावणार, काही इनोव्हेशन्स करणार, असं त्या HIALचं कार्य आहे. त्यांना 150 एकर जमीन ही लडाखमधल्या फायेंग या गावी दिलेली आहे. ही जमीन लीजवर दिली आहे. त्या लीजच्या बदल्यात म्हणजे 150 एकर जमिनीच्या बदल्यात त्यानं सरकारला एक वर्षाच्या आत, 2018 साली जमीन दिली, त्यानंतर एक वर्षाच्या आत 14 कोटी रुपये द्यायचे होते. आज 7 वर्ष उलटली, त्यांनी अजून पैसे दिलेले नाहीत.
दुसरी शर्त अशी होती की त्यांनी त्या ठिकाणी 2 वर्षाच्या आत एक इमारत बांधायची आहे. त्यांनी एक इमारत तिथे बांधलेली आहे आणि त्यामध्ये विद्यार्थी देखील येतात. आणि तिसरी शर्त अशी आहे की ते ज्या ठिकाणी जे प्रशिक्षण देणार आहेत त्याचं जे सर्टिफिकेट वगैरे देणार आहेत, त्यामुळे हे त्यांनी एखाद्या UGC मान्यता प्राप्त किंवा AICTE मान्यता प्राप्त विश्वविद्यालयाशी त्यांनी ही त्यांची संस्था संलग्न करायचे, ॲफिलिएट करायचे. 7 वर्ष झाली त्यांनी अजून आपली ही संस्था कुठल्याही मान्यता प्राप्त युनिव्हर्सिटीशी संलग्न केलेली नाहीत. का नाही केली? मधल्या काळामध्ये मागच्याही वर्षी ते उपोषणाला बसले होते. त्या उपोषणाच्या मागण्या देखील अशाच होत्या, पूर्ण राज्याचा दर्जा द्या, या ठिकाणी पर्यावरणाला हानिकारक कोणतेही प्रकल्प आणू नका, इथे मायनिंग, कारण त्या ठिकाणी खनिज भरपूर आहेत, मायनिंग करू नका. त्या ठिकाणी मायनिंग करण्याचा, खनन कार्य करण्याचा कुठलाही प्रस्ताव नसताना देखील हे खनन कार्य नको म्हणून उपोषणाला मागच्या वर्षी बसले होते, ज्याचा प्रस्तावच नाही. या ठिकाणी पर्यटन नको. खरं तर एखाद्या ठिकाणी पर्यटन सुरू झालं की मोठ्या प्रमाणावर महसूल येतो, पण तो त्यांना महसूल नकोय. लडाख समृद्ध व्हावं, लडाखच्या लोकांना उद्योग मिळावा याचा ते विरोध करतायत. इथे पर्यटन नको, इथे कुठल्याही प्रकारचं विकास कार्याला ते विरोध करतायत. आणि निमित्त काय, तर पर्यावरणाची हानी होईल. पर्यावरणाची हानी होईल म्हणून विकास नको, ही कम्युनिस्टांची एक आवडती टूम असते. आणि ज्यांना देशाचं हित साधायचं नसतं ते मग ते पर्यावरणाचा एक सोयीस्कर विषय काढतात. आत्ता ग्रेट निकोबार प्रकल्पाला देखील पर्यावरणाच्या नावाने विरोध केला जातोय. त्यातून देशाचा व्यापार आणि देशाची सुरक्षा हा विषय त्या ग्रेट निकोबार प्रकल्पातनं देखील साधला जाणार आहे, त्याला देखील पर्यावरणाच्या नावाखाली विरोध केला जातोय. तो विषय वेगळा आहे, पण हे पर्यावरणाचं निमित्त हे मागे मेधा पाटकरांनी सुद्धा काढलं होतं सरदार सरोवराच्या वेळी. अशा प्रकारच्या प्रकल्पांना पर्यावरणाचं कारण देऊन कसा लगाम घालता येईल, कसे अडथळे निर्माण करता येईल, हे कम्युनिस्टांचा आवडता खेळ आहे. सोनम वांगचुक तेच करतायत. बरं, ते स्वतःला पर्यावरण संरक्षक म्हणतात, स्वतःला वैज्ञानिक म्हणतात.
मग गेल्या 7 वर्षामध्ये किंवा त्यांनी जेव्हापासून कार्य सुरू केलं त्या काळामधली त्यांनी वैज्ञानिक काय शोध लावले, काय इनोव्हेशन्स केले, सांगायला 2 शोध लावले एवढंच सांगता येतं. एक म्हणजे आईस स्तूप, मोठ्या डोंगराच्या आकारामध्ये सियाचेनमधल्या ग्लेशियरचा बर्फ साठवायचा, म्हणजे उन्हाळ्याच्या काळामध्ये त्या बर्फाचं पाणी त्या ठिकाणी प्राप्त होईल अशी थिअरी त्यांनी मांडली आणि स्तूप केलं. पण या स्तूपांना देखील स्थानीय अनेक लोकांचा विरोध आहे. हा मेहनतीचा आणि पैशाचा अपव्यय आहे असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. त्याचमुळे पर्यावरणाला हानी देखील पोचते असं लोकांचं म्हणणं आहे. आणि त्या ग्लेशियरच्या खालच्या पाकातले जे लोक आहेत त्यांना असं म्हणतात सगळा बर्फ त्यांनी तिथे नेल्यामुळे आमच्या इथे पाणी कमी येतं अशी त्यांची तक्रार आहे. आणि दुसरं इनोव्हेशन काय, तर सोलर हीटेड तंबू. आता याच्यात मोठं इनोव्हेशन काहीच नाही आहे, कारण सोलर हीटिंग, सोलर पॅनेल आज लडाखमध्ये नवीन नाही आहेत. लडाखमध्ये सूर्य चांगल्या पद्धतीने चमकतो आणि अनेक इमारतींवर देखील सोलर पॅनेल लावतात. मग यांनी एक तंबू केला, या तंबूला त्यांनी त्याचं हीटिंग केलं आणि सोलर पॅनेल टेंट्स म्हणून त्यांचं एक इनोव्हेशन म्हणून दाखवलं. या व्यतिरिक्त सांगण्यासारखं इनोव्हेशन त्यांचं काहीही नाही. म्हणूनच मी मगाशी म्हटलं होतं की ते स्वतःला वैज्ञानिक आणि पर्यावरण तज्ज्ञ, पर्यावरण संरक्षक म्हणवतात, पण प्रत्यक्ष कार्यमातलं जवळपास काही नाही. हे दोन साधे साधे दोन त्यांनी इनोव्हेशन्स केलेले तेवढे वेबवर शोधले तर मिळतात. दुसरं काही त्यांच्या नावाने इनोव्हेशन्स हे वेबवर तरी मला सापडले नाहीत. आणि मग गेल्या 7 वर्षामध्ये ते जे 14 कोटी रुपये द्यायचे आणि ते आपली संस्था एखाद्या मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीला अटॅच करायची, यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले? ते न करता त्या ठिकाणी त्यांनी राजकीय प्रेरणेने आंदोलन केलं, पूर्ण राज्याचा दर्जा द्या, इथे मायनिंग नको, इथे पर्यटन नको, इथे विकास कामं नकोत, अशा प्रकारचं आंदोलन मात्र केलं. हे आंदोलन न करता शासनाला जे 14 कोटी रुपये द्यायचे ते 14 कोटी रुपये जमवण्याचा प्रयत्न का नाही केला? जे ॲफिलिएशन मिळवायचं ते ॲफिलिएशनसाठी का नाही प्रयत्न केला? आता कुठल्याही युनिव्हर्सिटीचं ॲफिलिएशन नसल्यामुळे त्या संस्थेचं प्रमाणपत्र, सर्टिफिकेट घेऊन जे विद्यार्थी बाहेर पडतात त्यांच्या त्या प्रमाणपत्राला बाहेर कुठलंही मान्यता मिळत नाही, मूल्य मिळत नाही. त्या प्रमाणपत्राच्या आधारावर त्यांना काहीच मिळत नाही.
त्या ठिकाणी आर्मी आणि ONGCच्या माध्यमातून इंजिनिअरिंग आणि मेडिकल स्टुडंटसाठी काही प्रशिक्षण देण्याची एक संस्था ही सुरू करण्याचं आर्मी आणि ONGC यांनी केलं होतं, त्यांनाही त्यांनी विरोध केला. म्हणजे आपल्या राज्यातल्या तरुणांचा विकास व्हावा, आपल्या राज्यातला महसूल वाढावा म्हणून जे जे चाललंय त्याला विरोध करण्यात ते मग्न आहेत. त्यामुळे ते स्वतःला वैज्ञानिक आणि शास्त्रज्ञ म्हणवतात, पण ते म्हणून काय केलं आणि गेल्या 7 वर्षामध्ये ती जमीन जी मिळालेली आहे त्याच्या अटी पूर्ण करण्यासाठी काय केलं हा प्रश्न समोरच आहे. आणि तो प्रश्न न सोडवता हे मात्र आता पुन्हा एकदा पूर्ण राज्याचा दर्जा द्या म्हणून उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळे सोनम वांगचुक हे काय करतात याकडे जरा बारकाईने बघण्याची आवश्यकता आहे. हा विचार जर आपल्याला पटला असेल तर लाईक करा. या विषयावर आपलं काय म्हणणं आहे, अभिप्राय काय आहे ते या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी आपल्याला विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.